नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
तर आता बातमी आहे नांदेडमधून. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त इस्लापूर शहरात नवयुवक व असंख्य महिलांनी एकत्र येत स्वच्छता हीच सेवा म्हणत स्वच्छता मोहीम राबवली आहे. स्वच्छ भारत अभियानास गती देण्यासाठी व स्वच्छतेविषयी जनजागृतीसाठी 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2017 या कालावधीत स्वच्छता हीच सेवा ही मोहीम महाराष्ट्रभर राबवली जात असताना आज नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. या स्वच्छता मोहिमेमध्ये महिला, बालक, नवतरुण, युवक तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व ग्रामपंचायतीने सहभाग नोंदवला होता. ही स्वच्छता मोहीम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून स्वच्छता मोहीम अभियानाला सुरुवात केली असता इस्लापूर शहरातील मुख्य चौकातून स्वच्छता हीच सेवा म्हणत ही मोहीम शहरभर राबविण्यात आली. या मोहिमेमध्ये सरपंच महिला शारदा शिनगारे, कांताबाई लिंबाजी पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी घोगरे पाटील, ग्रामविकास अधिकारी शंकर गर्दस्वार, उपसरपंच प्रतिनिधी बालाजी धुरपडे पाटील, सामाजिक कार्यकर्ते निर्गुण पाटील होडीकर, युवा नेतृत्व करणारे अमोल लिंबाजी पवार, मनोज राठोड, नारायण शिनगारे, आडेलू पोहेकर, चंद्रकांत पाकलवाड, प्रकाश गुंजकर, संजय बाभुळकर, शेख जावेद, दत्ता गावंडे, रुपेश पवार, तौफिक पटेल तसेच सुनीता किसन पवार, कलावतीबाई काळे, वच्छलाबाई यल्लप्पा बोनगीर, सुमन दत्ता पेशवे या महिलेसह असंख्य महिला उपस्थित होत्या. इस्लापूर शहरात स्वच्छता मोहीम राबवत असताना जोपर्यंत इस्लापूर शहर स्वच्छ होणार नाही तोपर्यंत ही स्वच्छता मोहीम राबवली जाईल, असे युवा नेतृत्व करणारे अमोल लिंबाजी पवार यांनी यावेळी सांगितले. Bureau report, GK news, Nanded.
प्रथमतः मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त मी सर्वांचं स्वागत करतो. आता आपण या 15 दिवसामध्ये मी थोडंसं मेडिकलकडे लक्ष दिलो, आरोग्याकडे, तर 15 दिवसामध्ये मी टोटल गावामध्ये 22 सर्जरी करू घातलो. कमी पैशात झाल्या किंवा काही मुफ्त झाल्या, पण तिथे एक आम्हाला निदर्शनात आलं, लेडीजला वगैरे जे प्रॉब्लेम जास्त होतात ते गावातलं कुठं अस्वच्छता आहे त्याच्यातलं कारण होतं. नुसतं पंचायतनं काही होत नाही, गावानं एक इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे आपण तिथे पूर्ण गावातर्फे स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांनी खूप मोलाचा म्हणजे सहभाग झाला. लेडीजचा, लेडीज, वृद्ध आणि जे लहान मुलं सगळ्यांनी सहभाग घेतला. त्याच्यामुळे मी त्यांचं एक धन्यवाद बोलतो माझ्याकडनं. आणि बस आता हे स्वच्छता अभियान चालू राहील जोपर्यंत गावची पूर्ण स्वच्छता खतम, अस्वच्छता जे गावातली आहे पूर्ण संपणार नाही तोपर्यंत हे अभियान चालूच राहील असंच.
थोडं भया.
तिकडे जा, ग्रामसेवक साहेबाकडे जा, जा तू जाय ना ईश्वर. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.